जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. सध्या मी जो विषय राज्यभर असेल, देशभर असेल, पुर पुरी दुनियात अर्थात जगभर असेल, ज्या विषयावर सध्या जी वादळी चर्चा होत आहे, जे आंदोलन होत आहे, तो विषय बुद्धगया येथील महाबोधी महाविहार. जे आंदोलन होत आहे खास करून बुद्धगया ते जगभरातील, राज्यातील, देशातील लाखो बौद्ध भिकूंचं, बौद्ध उपासकांचं, बौद्ध अनुयायांचं या आंदोलनात प्र प्रामुख्याने दोनच मागणी आहेत. एक आहे सध्या जो अस्तित्वात असलेला बौद्ध ॲक्ट तो रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात दे देण्यात यावं आदी संदर्भात आंदोलन चालू आहे. मुळातच बुद्धगयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याला ऐतिहासिक असं महत्त्व आहे. त्याचं सर्वात मोठं कारण इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसमध्ये तथागत गौतम बुद्ध निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या झाडाखाली अर्थात बोधिवृक्षाखाली त्यांना वैशाख पौर्णिमेला ज्ञानाची प्राप्ती झाली. त्यावेळी बुद्धांचं वय पस्तीस वर्ष होतं आणि याच स्थळाचं ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन सम्राट अशोक राजा यांनी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात त्या ठिकाणी महाबोधी महाविहाराची महाविहार त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं, महाविहार त्यांनी बांधलेला आहे. आणि पुन्हा एकदा काल परवाच म्हणजे जून दोन हजार बावीसमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीने महाबोधी महाविहार हे जागतिक वारसा म्हणून घोषित केलेला आहे. पुढे आपल्या सर्वांना माहीत असेल, अठराशे एकोणनव्वद साली श्रीलंकेचे भंते अनागारिक धम्मपाल यांनी त्या ठिकाणी जे महाबोधी महाविहारावर जो हिंदू महंताचा जो कब्जा होता त्यांनी त्यांच्यासोबत संघर्ष करून महाबोधी महाविहार मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्यांचा प्रयत्न हिंदू महंतांनी यशस्वी होऊ दिला नाही. धम्मपाल अनागारिक एवढ्यावर शांत बसले नाही. त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव मध्ये तत्कालीन बंगाल सरकारशी बोलणी केलं आणि त्यांना सांगितलं न्यायाच्या भूमिकेतून आम्हाला महाबोधी महाविहार मिळालं पाहिजेत. पण दुर्दैवाने बंगाल सरकारची मानसिकता जातू जातीवादी हिंदुत्ववादी असल्यामुळे त्यांनी भंते अनागारिक धम्मपाल यांच्या मागणीकडे साफ दुर्लक्ष केलं. एवढे करून शेवटी धम्मपाल अनागारिक शांत बसले नाही. त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव मध्ये स्वतः तथागत गौतम बुद्धाची मूर्ती घेऊन महाबोधी महाविहारामध्ये स्थापन करण्यासाठी गेले असता तिथली सर्व हिंदू महंत शिवमठाचे हे एक झाले आणि त्यांनी मेजॉरिटी पुढे धम्मपाल अनागारिक यांचा बुद्ध मूर्ती स्थापन करण्याचा हेतू असफल केला, स्थाप तो हेतू साध्य होऊ दिला नाही. परंतु भदंत अनागारिक धम्मपाल शांत बसले नाही. त्यांनी गया पोलीस स्टेशन जाऊन रितसर फिर्याद दिली आमच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून, आणि त्यांच्या अर्जाला अनुसरून गया पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान दोनशे पंच्याण्णव, दोनशे शहाण्णव, दोनशे सत्त्याण्णव, एकशे त्रेचाळीस, तीनशे ब्याण्णव नुसार संबंधित महंत मुख्य आरोपी महंत जयपाल गिरी व इतर महंतावर गुन्हा दाखल होऊन गया कोर्टाने त्यांना एक महिन्याची शिक्षा दिली. पुढे आरोपी असलेला महंत जयपाल गिरी हा बंगाल हायकोर्टात गेला. जेव्हा प्रकरण बोर्डावर आलं, आरोपीचे वकील हायकोर्टापुढे आर्ग्युमेंट करत असताना त्यांनी सांगितलं, अकरा फेब्रुवारी अठराशे सत्याहत्तरला ब्रह्मदेशांच्या राजा यांचे सचिव मंडाले हे बुद्धगया येथे अकरा फेब्रुवारी अठराशे सत्याहत्तरला आले आणि त्यांनी एकोणीस फेब्रुवारी अठराशे सत्याहत्तर सत्याहत्तरला महंत जयपाल गिरी व इतर महंताला एक पत्र दिलं की आपण महाबोधी महाविहाराची व्यवस्था करावी, देखरेख करावी. या त्यांच्या आर्ग्युमेंटमुळे त्यांना बंगाल हायकोर्टाने त्या ठिकाणी निर्दोष सोडलं. पुढे एकोणीसशे बावीसला काँग्रेसचं अधिवेशन गया या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी अनेक देशाचे बौद्ध प्रतिनिधी उपस्थित झाले झाले होते. त्या काँग्रेसच्या अधिवेशनाला संबोधित करताना महात्मा गांधींनी सांगितलं, कारण इतर देशातले अनेक बौद्ध प्रतिनिधी गांधी पुढे महाबोधी महाविहार केव्हा आम्हाला देणार अशी मागणी केली होती. तो संदर्भ घेऊन काँग्रेसच्या अधिवेशनात महात्मा गांधी म्हणाले, एकदा या देशाला स्वराज्य मिळू द्या, एकदा या देशाला स्वातंत्र्य मिळू द्या. जेव्हा स्वराज्य मिळालं, स्वातंत्र्य मिळालं, तेव्हा आम्ही बौद्ध लोकांच्या महाबोधी महाविहार ताब्यात देऊ. नंतर आपल्या सर्वाला माहीत असेल पुढे काय झालं ते. संघर्ष शेवटी चालूच होता. आणि मग हा संघर्ष असताना बिहार सरकारने सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला एक ऍक्ट आणला. त्या ऍक्टचं नाव होतं बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास. तयार करून बौद्धांच्या डोळ्यात धुळफेक केली, बौद्धांची दिशाभूल केली. या कायद्याला समोर करून तत्कालीन सरकारने आपला डाव साधला. तो डाव काय होता आपण पुढे बघूया. आपले डोळे उघडतील, आपल्या पायाखालची वाळू सरकेल. तो कायदा आपण बघितल्यानंतर तो कायदा असा होता, बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास, त्यातली एक कलम होती दोन सी. दोन सी मध्ये असं लिहिलं, बुद्धगया व्यवस्थापन समितीमध्ये शैव मठाचे हिंदू महंत हे सदस्य असतील. मला प्रश्न विचारायचं, महाबोधी महाविहार हे बौद्धांचं, त्याच्या शैव हिंदू महंतांचं काय काम?
किती अन्याय, विचार करा. त्यानंतर दुसरं कलम असं होतं, आपल्याला माहित असेल, कलम होतं तीन कंसात दोन, त्यामध्ये असं लिहिलं, सदर समितीमध्ये, व्यवस्थापन समितीमध्ये चार बौद्ध चार हिंदू सदस्य असतील. मला प्रश्न विचारायचा, बौद्धांचं महाविहार असताना, महाबोधी महाविहार असताना चार हिंदू महंत कशासाठी? तिसरी तर कलम ह्याही पेक्षा धक्कादायक होती. ती कलम अशी होती, बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास कलम तीन तीन, त्यामध्ये लिहिलं होतं, या व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष कलेक्टर असेल आणि तो हिंदू असेल. तो जर हिंदू नसेल तर त्याच्या जागी दुसरा प्रशासकीय अधिकारी हिंदू असून तो त्या बुद्धगया व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष असेल. म्हणजे एकूण नऊ सदस्य, एकूण नऊ सदस्यापैकी पाच सदस्य हिंदू राहतील, म्हणजे बहुमत हिंदूचा असेल. महाबोधी महाविहार बौद्धांचं आणि त्याच्या कमिटीवर बहुमत हिंदूंचं, सदस्य हिंदूचे. या पाठीमागचं गोड बंगाल न समजण्याएवढे आम्ही दूध खुळे नाही. त्याही पुढे तुम्हाला जाऊन सांगतो, या जातीवादी तत्कालीन सरकारने दुसरी कलम तर याच्यापेक्षाही धोकादायक आहे. ती कलम अशी आहे, त्या कलम मध्ये चार मध्ये सांगितलं, काय सांगितलं, महाबोधी महाविहाराची जंगम व स्थावर मालमत्ता ही ठेवण्याचा, करार करण्याचा सर्व अधिकार समितीला राहतील. म्हणजे जे जंगम व स्थावर मालमत्ता आहे त्याची विल्हेवाट लावण्याचा, करार करण्याचा, घेण्याचा, ठेवण्याचा अधिकार हिंदू महंताला, म्हणजे बहुमत हिंदू महंताचा असल्यामुळे त्या जागेची जशी वाट लावता येईल, सगळी करोडो रुपयाची देणगी येईल, त्याची विल्हेवाट लावण्याचा अधिकार सर्व सूत्र या कायद्याने त्यांना दिलेले आहेत. कलम पाच तर त्याही पेक्षा धोकादायक आहे. कलम पाच असं म्हणतं, महाबोधी महाविहारच्या प्रांगणामध्ये, जागेमध्ये हिंदूंना पूजा अर्चा कर्मकांड पिंडदान करण्याचा अधिकार हा हिंदूंना असेल. ज्या बुद्धांनी पूजा अर्चा कर्मकांड पिंडदान या थोतांत गोष्टीला मुठमाती दिली, त्या बुद्धांच्या बौद्ध विहारामध्ये ह्या गोष्टी करण्यास परवानगी सरकारने दिलेली आहे. एक प्रकारे आमच्या धार्मिक भावनाचं, बुद्ध विचारांचं या ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे, त्याला तडा दिलेला आहे. आमच्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. त्यानंतर पुढे आपल्याला माहित असेल, हे सर्व केल्यामुळे काय झाले, सगळा ताबा हिंदू महंताच्या जागी आला, त्यांनी त्याचा फायदा घेतला. जगातून येणाऱ्या लोकांना बुद्धाबद्दल खोटी माहिती सांगली, बुद्धांच्या मूर्त्याचं विद्रुपी विद्रुपीकरण केलं, बुद्धाच्या मूर्त्यांचं देवदेवतीमध्ये रूपांतर केलं, आपलं पोट भरण्याचं काम केलं. त्या ठिकाणी महाबोधी महाविहाराच्या प्रांगणामध्ये मठ उभे करण्याचं काम केलं, बुद्धांच्या बद्दल खोटा प्रचार केला, बुद्धांच्या विचाराबद्दल खोटा प्रचार केला.
अशा रीतीने त्या पद्धतीने सगळ्या महाबोधी महाविहाराचं हिंदूकरण त्यांनी चांगल्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. ही आमच्यासाठी धक्कादायक आहे. महाबोधी महा महाविहार मिळवण्यासाठी संघर्ष सुरूच होता. पुन्हा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भदंत नागार्जुन सुरई ससाई यांनी त्या ठिकाणी फार मोठा बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन नावाखाली फार मोठा लढा उभा केला आणि मग कायद्याने त्या ल- सरकारने त्या लढ्याची दखल घेऊन किंचितसा बदल केला. तोही आम्हाला न परवडणारा, आमच्यावर अन्याय करणारा आहे. सरकारने, बिहार सरकारने तेरा जुलै दोन हजार तेराला बुद्धगया मंदिर अधिनियम अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये थोडा बदल करून कलम तीन तीन मध्ये जी पहिली सांगितलं होतं की बुद्धगया मंदिर व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष कलेक्टर आणि तो हिंदू असेल, यातला हिंदू हा शब्द त्यांनी काढून टाकला. फार मोठी पॉलिसी केली, कारण हा पुढे कायदाच रद्द होऊ नये. हा जर कायदा झाला, कोणी हायकोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात गेलं तर सगळा कायदा रद्द होईल आणि आमच्या समितीमधून हिंदू महंत बाहेर पडतील, म्हणून थोडी त्यांनी चालाकी खेळली. कारण कलम तीन तीन हे बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारं होतं, हे आपल्या सर्वांना माहीत असेल. माझ्या बौद्ध बांधवांनो, आपल्या सर्वांना सांगायचं असेल, मंदिर असेल, मस्जिद असेल, गुरुद्वारा असेल, चर्च असेल, इतर प्रार्थना स्थळ असतील, त्यांच्या त्यांच्या ज्या व्यवस्थापन समिती आहेत त्या त्या लोकांच्या ताब्यात आहेत. पण बुद्धगयातील महाबोधी महाविहारामध्ये हिंदूचं काय काम, हे न कळणारा प्रश्न आहे. या पाठीमागचं फार मोठं गोड बंगाल आहे. करोड रुपये हडप करण्याचा हा त्यांचा उद्देश आहे, बुद्धाला बदनाम करण्याचं हे सर्व षडयंत्र आहे. बुद्धाला संपविण्याचं षडयंत्र आहे, त्याच्यावर कब्जा करण्याचं षडयंत्र आहे, महाबोधी महाविहाराचं हिंदूकरण करण्याचं षडयंत्र आहे. हे आपण सर्वांनी ओळखलं पाहिजे. तुम्हाला ओळखण्यासाठी एक उदाहरण देतो. बघा, या देशामध्ये पुरी येथील ओडिसा जगन्नाथ मंदिर अत्यंत प्रसिद्ध आहे. त्यांचा एकोणीसशे ब्याण्णव ला झालेला कायदा आहे. कोणतं देवस्थान? पुरी ओडिना जगन्नाथ मंदिरचं. त्या कायद्यातील कलम सहा दोन काय सांगतं? जगन्नाथ मंदिराची जी व्यवस्था व्यवस्थापन समिती असेल त्यामध्ये फक्त आणि फक्त हिंदूच असतील. मग तुमच्या हिंदू देवस्थानमध्ये सगळे सदस्य हिंदू राहतात, मग आमच्या बौद्ध महाविहारच्या समितीमध्ये हिंदू का? याचे उत्तर तत्कालीन विद्यमान सरकारने दिलं पाहिजेत. याही पुढे जाऊन एक तुम्हाला उदाहरण सांगतो मी. दुसरं एक मंदिर आपल्या देशामध्ये फार फेमस आहे, सवरलियाजी मंदिर. त्याचा एक कायदा एकोणीसशे ब्याण्णव ला झाला आणि त्यातही सांगितलं कलम दोन मध्ये की या व्यवस्थापन समितीमध्ये फक्त आणि फक्त हिंदू सदस्य असतील. मग महाबोधी महाविहार व्यवस्थापन समितीमध्ये या नालायक भडव्या लोकांचं काय काम आहे, याचे उत्तर शासनाने दिलं पाहिजे.
मग असंच जर सगळं राहिलं असतं तर हिंदू मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये बौद्ध का घेतले नाही, मुसलमान का घेतले नाही, शीख का घेतले नाही, ईसाई का घेतले नाही? हेही त्यांची चलाकी आपण सर्वांनी ओळखलं पाहिजे. मी असं सांगत होतो की तीन तीन हे कलम मध्ये किंचितची दुरुस्ती दुरुस्ती केली, त्याचं सर्वात मोठं कारण आहे, त्या कारणाचा फायदा आपल्याला भेटला असता असं त्यांना वाटलं. कारण चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सिक्री आणि त्यांच्या तेरा जजच्या खंडपीठाने सांगितलं, धर्माला अनुसरून कायदे करता येणार नाही. हिंदू आदर्श हा बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारा, बाधा आणणारी कलम होती, म्हणून त्यांनी त्या ठिकाणचा हिंदू शब्द काढला. दुसरा आमच्यावर अन्याय केलेला आहे. भारतीय संविधान भाग तीन, fundamental right, right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा हक्क आहे आमचा, तो फंडामेंटल राईटचा भाग आहे, तो बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. चौथे चौदा एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरच्या जजमेंट, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार, कारण पंचवीस सांगतं आम्हाला आमच्या धर्मानुसार प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार आहे. बुद्धगया मंदिर ऍक्टमुळे आम्हाला या ठिकाणी प्रचार करता येत नाही. आर्टिकल सव्वीस असेल, धार्मिक व्यवहाराची व्यवस्था पाहण्याचा अधिकार बुद्धगया मंदिर ऍक्टमध्ये त्यांचं बहुमत असल्यामुळे आमच्या धर्माचा व्यवहार पाहण्याचा अधिकार आम्हाला मिळत नाही. कलम सत्तावीस आहे, आमच्या धर्म संवर्धन करता कर घेण्याचं जे स्वातंत्र्य आहे त्याच्यावर बुद्धगया मंदिर ऍक्टनी बाधा आणलेली आहे, त्याला डिस्टर्ब केलेला आहे. आणि म्हणून मला असं स्वतःला वाटतं हा कायदा संविधानाला तडा देणार आहे, हा कायदा सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटला तडा देणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. दुसरा एक विषय सांगतो मी तुम्हाला. पी व्ही नरसिंहराव सरकार असताना तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवला एक कायदा केलेला आहे. त्या कायद्याचं नाव होतं प्रार्थना स्थळ कायदा. त्यात असं सांगितलं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्या मंदिरामध्ये प्रार्थना होत असेल तर ते हिंदूचं मंदिर, ज्या मस्जिदीमध्ये नमाज पडत असेल ते मुसलमानाचं मस्जिद, आणि जिथे वंदना होत असेल ते बुद्धांचं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला नाही तर शेकडो वर्षापासून त्या ठिकाणी वंदना होतं. आणि म्हणून प्रार्थना स्थळ एकोणीसशे प्रार्थना स्थळ कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव नुसार तो आमचं बौद्ध विहार असताना तो आमच्या हवाली करण्याऐवजी याही कायद्याचा याही कायद्याचा भंग बिहार सरकारच्या कायद्याने केलेला आहे, हे या ठिकाणी आपण नमूद केलेलं पाहिजे. आणि मला स्वतःला असं वाटतं या ठिकाणी तुमच्या धर्म स्वातंत्र्यावर गदा येतं, जे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. या ठिकाणी एकोणीसशे एकोण एक्क्याण्णवच्या कायद्याला डिस्टर्ब हा कायदा करतं. कोणता कायदा? बुद्धगया मंदिर ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास. म्हणून माझी विनंती आहे की हे सगळे विषय घेऊन आपल्याला जे बाबासाहेबांनी आपल्या संरक्षणासाठी संविधानामध्ये आर्टिकल बत्तीस जे सुप्रीम कोर्ट आणि आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार आपल्याला हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टातही जाण्याचे मार्ग आहेत, हे सर्वांनी आपण लक्षात घेतलं पाहिजेत असं मला स्वतःला वाटतं.
त्याही पुढे मला जाऊन एक महत्वाचा अत्यंत मुद्दा सांगायचा आहे की आपल्या देशाचे कलाकार, मी त्यांना कलाकार म्हणेन कारण त्यांच्या एवढा उत्तम अभिनय कोणीच करू शकत नाही. कुठं रंग बदलायचा हे त्यांच्या एवढं मला वाटते आतापर्यंत कोण्याही पंतप्रधानाला माहीत नव्हतं. हे जेव्हा बाहेर जातात गर्वाने सांगतात, मैं बुद्ध भूमि से आया हूं, दुनिया में विश्व में युद्ध की नहीं बुद्ध की जरूरत है. त्यांना मला सांगायचं, बाहेर जाऊन स्वतःचं मोठेपण करण्यासाठी बुद्धाचं नाव घेता, इतर देशाकडून पैसा मिळवण्यासाठी बुद्धाचं नाव घेता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे नरेंद्र मोदी, तुमचं बिहारला सरकार आहे. देशामधले जेवढे मंदिर असतील, मस्जिद असतील, गुरुद्वारा असेल इत्यादी इत्यादी सगळ्या मंदिर प्रार्थना स्थळावर त्या त्या धर्माचे लोक आहेत. मग नेहमी तुम्ही बुद्धाचे नाव घेत असताना बुद्धगयावर हिंदू लोकांचं काय काम आहे याचं उत्तर नरेंद्र मोदीने दिलं पाहिजे. याचा अर्थ स्पष्ट आहे, नरेंद्र मोदीचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मग आता बौद्ध अनुयायी असतील, बौद्ध भिक्खू असतील, आंबेडकरी अनुयायी असतील, बौद्ध उपासक यांनी काय केलं पाहिजे त्यासाठी एक संदर्भ देतो मी. दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आलं बुद्धगयाला अनुसरून, महाबोधी महाविहाराला अनुसरून एक याचिका दाखल केली होती. त्याच सुप्रीम कोर्ट म्हणतं बुद्धगयाच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला नाही, कारण तो राज्य शासनाचा अधिकार आहे. राज्य शासनच त्याच्यात दुरुस्ती करू शकतं. पण नंबर एक भ्यायचं काय कारण नाही, राज्य शासनाने केलेला कायदा संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देत असेल तर कायद्यानुसारच आम्हाला कलम बत्तीस आणि दोनशे सव्वीस नुसार सुप्रीम कोर्टात जाऊन तो कायदा रद्द करता येतं. ही सुद्धा संविधानिक तरतूद आहे. एकोणीसशे एकावन्नचा प्रार्थना स्थळ जो कायदा आहे त्याला डिस्टर्ब करतं, हाही मुद्दा घेऊन आम्हाला सुप्रीम कोर्टात जाता येतं कायदा रद्द करण्यासाठी. पण त्या अगोदर आम्हाला जिथं असेल तिथं आंदोलन करावं लागेल. महाराष्ट्रात असेल महाराष्ट्रभर आंदोलन करा करावं लागत असेल, पण जमत असेल खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय मिळवायचा असेल तर या कायद्यात दुरुस्ती करण्याचा अधिकार बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास या कायद्यात दुरुस्त करण्याचा अधिकार, या कायद्यातील महंत काढून नऊला नऊ बुद्धिस्ट सदस्य घेण्याचा अधिकार बिहार सरकारला आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, तुम्ही जिथं आंदोलन करत आहात ते तर कराच, पण जमत असेल तर महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या, जगभरातल्या लोकांनी बुद्धगया येथे जाऊनच बिहार सरकारवर जरम निर्माण करण्यासाठी, त्याची चड्डी पिवळे करण्यासाठी भिक्खूंच्या नेतृत्वात आपण सर्वांनी बुद्धगया येथे आंदोलन करावं. कारण तो कायदा करण्याचा इतर राज्याला अधिकार नाही, केंद्र सरकारला नाही, फक्त बिहार सरकारला आहे, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्तच्या संख्येने बुद्धगया येथे आंदोलन कसं करता येईल याचाही विचार करावा, एवढं मी या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.